माणसाचे आयुष्य आणि त्यातून मिळणारा खरा धडा. देवाने एके दिवशी 5 प्राण्यांना म्हणजेच मनुष्य, माणूस, घोडा, बैल, गाढव आणि माकड यांना 30-30 वर्षांचं आयुष्य दिलं. माणूस मात्र नाराज झाला. त्याला 30 वर्ष कमी वाटली. तो म्हटला, मला अजून वर्ष वाढवून द्या. तेव्हा बाकीचे प्राणी त्याच्याकडे वळाले आणि म्हणाले, चल आमची 10-10 वर्ष तू घे, आम्हाला एवढी वर्ष जगून करायचं तरी काय. मग झाला माणसाचा प्रवास सुरू. पहिली 30 वर्ष माणूस माणूस म्हणून जगतो, म्हणजे की स्वप्न, आशा, प्रेम, करिअर सगळं कसं रंगीतदार. त्यानंतर असतात घोड्याची वर्ष. या काळात तो धावतच राहतो. कामाचं टेन्शन, करिअरची स्पर्धा, घर, संसार, तोंडाला फेस येईपर्यंत तो धावपळ करतो. जणू सगळं जग आपल्या टापेखाली घेण्याचा हट्ट तो धरतो. हे झाले 30 ते 40 वर्ष. त्याच्यानंतरची वर्ष असतात ती बैलाची. कातर वेळ सुरू, कमावलेल्या गोष्टींचं ओझं ओढत राहणं, कुटुंब, जबाबदाऱ्या, मुलांचं भविष्य, मन शांत पण थकलेलं. आज ना उद्या सगळे ठीक होईल अशी शेतकऱ्यासारखी आशा मनात बागत चालणं, म्हणजे शेत नांगरत राहणं, कधीतरी पीक नक्की उगवेल अशी आशा ठेवणं. त्यानंतरची वर्ष असतात गाढवाची. इथे लोक त्याच्याकडून सतत वेगवेगळ्या अपेक्षा ठेवतात. जग त्याला वेड्यात काढत असते. स्वतःचं मनही थकलेलं असतं, बोलायची इच्छाही राहत नाही. पूर्वीच्या अनुभवाने तो शांतपणे ओझं उचलत राहतो. त्यानंतरचे असतात माकडाची वर्ष. मजेशीर टप्पा. मनुष्य पुन्हा मुलासारखं वागू लागतो. एकटा बसूनही स्वतःचं मन रमवत असतो. कधी हसतो, कधी आठवणींच्या झाडावरचे झोके घेतो, कधी एखाद्या नव्या कामाचा मोह ठेवतो, जणू माकडासारखंच. आणि त्यानंतरचे आयुष्य हे बोनस वर्ष. आता आपण यातून काय शिकलो? तर जीवन फक्त वय बदलण्यात किंवा वर्ष जातात म्हणून बदलत नाही. खरं आयुष्य समजून आणि शहाणपणाने जगण्यात असते. लोक काहीही बोलतील, गाढव बोलतील, माकड बोलतील, त्यांची चिंता करू नका. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यासाठी भावना, पैसे, मन हे आपणच सांभाळून ठेवायचं असतं, कारण शेवटी आपलं आयुष्य आपल्यालाच उभं करायचं असतं. आता हेही लक्षात आलं असेल की पैसा सगळे पुरवत नाही. आपली माणसं जपली की संपत्ती निर्माण होते. त्यामुळे ज्यांच्याकडे खूप जास्त माणसं असतील तोच खरा श्रीमंत. तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Till then tata, bye bye, जय महाराष्ट्र.